नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. एका पक्षात फूट पडल्यानंतर कार्यकर्ते आणि भोवतालचे लोक जे त्यांच्या विचारसरणीचे आहेत त्यांची अशी गोची झाली की कोणाला वाटायचं तर पहिलंच ठीक होतं, कोणाला वाटायलंय दुसरं ठीक आहे. म्हणजे कोणाला वाटायलंय काका बरे, कोणाला वाटायलंय दादा बरे. त्याच्यावरली ही माझं भाष्य आणि ही कविता ऐकूया. कवितेचं नाव आहे कुणी म्हणतंय काका पाहिजेत आणि कुणी म्हणतंय काका कशाला. <laughs> कुणी म्हणतंय काकाच पाहिजेत आणि कुणी म्हणतंय काका कशाला. राजकारणात राजकारणात आम्ही बाप असताना कुणीच उगीच कुणापुढे वाका कशाला. राजकारणात आम्ही बाप असताना उगीच कुणापुढे वाका कशाला. आणि कुणी म्हणतंय काकाच पाहिजे आणि कुणी म्हणतंय काका कशाला. कुणी म्हणतंय काकाचा का कापसात आहे कांद्यातही आहे. कुणी म्हणतंय काकाचा का कापसात आहे आणि कांद्यातही आहे, पण कुणी म्हणतंय काकाचा का कारखानदारीच्या वांद्यातही आहे. भरवसा नसल्यावर कुणासोबत मग खोट्या आनाभाका कशाला. भरवसा नसल्यावर कुणासोबत मग खोट्या आनाभाका कशाला. आणि कुणी म्हणतंय काकाच पाहिजे आणि कुणी म्हणतंय काका कशाला. कुणी म्हणतंय काकाचा का कागदात आहे आणि कायद्यातही आहे. बघा, कुणी म्हणतंय काकाचा का कायद्यात आहे आणि कागदातही आहे, पण कुणी म्हणतंय काकाचा का कारस्थानं करून फायद्यात आहे. आपल्या अंगावर शिंतोडे घ्यायला चिखलात दगड टाका कशाला. आपल्या अंगावर शिंतोडे घ्यायला चिखलात दगड टाका कशाला. आणि कुणी म्हणतंय काकाच पाहिजेत, पण कुणी म्हणतंय काका कशाला. कुणी म्हणतंय काकाचा का काळात आहे आणि कामातही आहे, समर्थन करणारे. कुणी म्हणतंय काकाचा का काळातही आहे आणि कामातही आहे, पण कुणी म्हणतंय काकाचा का बऱ्याच काळ्या दामातही आहे. ईडी सगळंच उघडे पाडते, आपण त्याला झाका कशाला. ईडी सगळंच उघडे पाडते, आपण त्याला झाका कशाला. आणि कुणी म्हणतंय काकाच पाहिजे, कुणी म्हणतंय काका कशाला. कुणी म्हणतंय काकाचा का आमच्या काळजाच्या कप्प्यात आहे. कुणी म्हणतंय काकाचा का आमच्या काळजाच्या कप्प्यात आहे, पण कुणी म्हणतंय काकाचा का आता काळजीच्या टप्प्यात आहे. कुणी म्हणतंय काकाचा का आता काळजीच्या टप्प्यात आहे. इकडे सत्तेचं भोजन असताना तिकडे दुष्काळात फाका कशाला.
इकडे सत्तेचं भोजन असताना तिकडे दुष्काळात फाका कशाला? आणि कुणी म्हणतंय काकाच पाहिजेत, पण कुणी म्हणतंय काका कशाला? <laughs> धन्यवाद. कविता आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.